श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पैंजण घालण्याचे पाच फायदे. स्त्रियांनी खास दोन मिनिट वेळ काढून नक्कीच ऐका. वास्तुशास्त्रानुसार पैंजणातून येणाऱ्या स्वराने नकारात्मक ऊर्जा निघून जाते. पैंजण पायातून निघणारी शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात सुरक्षित ठेवते. पैंजण स्त्रियांचे पोट आणि शरीरात शरीरातील खालील भागातील फॅट्स कमी करण्यास मदत करते. पायातील पैंजणामुळे महिलांची इच्छाशक्ती मजबूत होते. याच कारणामुळे स्त्री कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यामध्ये दिवस घालवून देते. चांदीच्या पैंजणामुळे पायाचे घर्षण होऊन पायाची हाडे देखील मजबूत होण्यास मदतच होते. भारतीय स्त्रिया चांदीचे पैंजण घालणे पसंत करतात, कारण ते आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. परंतु फार कमी लोकांना हे माहीत आहे की त्यांच्या वापरामुळे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. मुलींना त्यांच्या पायात चांदीचं पैंजण घालायला आवडतं, कारण त्यामुळे शरीराची आणि विशेषतः पायाची सुंदरता वाढते. पैंजणाला भारतीय संस्कृतीत खूप महत्त्व आहे. लग्न समारंभात किंवा इतर कार्यामध्ये महिला पैंजणाला मोठ्या आवडीनं परिधान करतात. आतापर्यंत पैंजणाचा संबंध केवळ सुंदरतेशी असल्याचं तुम्ही ऐकलं असेल, परंतु ते खरं नाही. पैंजण घातल्यामुळं त्यांच्या सकारात्मक परिणाम हा महिलांच्या आरोग्यावरही होत असतो. त्यामुळे पैंजण घालणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. इजिप्त आणि मध्य पूर्वेतील देशामध्ये पैंजण घातल्यानं आयुष्यात सकारात्मकता येते अशी मान्यता आहे. त्यामुळे चांदीचं पैंजण घातल्यामुळं आरोग्याला खूप फायदा होतो. चांदी हे एक प्रतिक्रियाशील धातू असल्याचं मानलं जातं. त्यामुळे ते घातल्यानंतर आपल्या शरीरातून बाहेर निघणारी ऊर्जा थांबवता येते. त्यामुळे पैंजण घातल्यानंतर महिलांना अधिक सकारात्मक आणि ऊर्जावान देखील वाटतं. त्यामुळे पैंजण घालणं हे तितकंच आवश्यक आहे. चांदीचं त्याचबरोबर पायाची सुंदरताही वाढण्यास मदत होते. प्राचीन काळात चांदीची ओळख ही तिच्या जीवाणुरोधी गुणामुळं करण्यात आली होती. पिण्याच्या पाण्यातही चांदीचं नाणं काही काळ ठेवायचे, कारण त्यामुळे पाण्यातील कीटकांचा नाश व्हायचा. त्यासह चांदीत असलेल्या आयर्नमुळं बॅक्टेरिया संपण्यास मदत होते. त्यामुळेच महिलांना पैंजण घातल्यानंतर सुंदरतेसह काही आरोग्यदायी फायदे देखील मिळतात. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे महिलांना तासनतास स्वयंपाकघरात उभं राहून काम करावं लागतं. त्यामुळे त्यांना पाठदुखी आणि पायात त्रास व्हायला लागतो. परंतु पायात घातलेल्या पैंजणामुळे त्यांच्या शरीरात नेहमी रक्तसंचार सुरू राहतो. त्यामुळे पायाचा त्रास आणि पाठदुखी कमी होण्यास देखील मदत होते.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असताल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.